अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विदर्भातील वाशिम जिल्ह्यात कारंजा या नावाने हे दत्तगुरूंचे द्वितीय अवतार श्री नरसिंह सरस्वती महाराजांचे जन्मस्थान आहे. हे एकमेव दत्तक्षेत्र आहे ज्या ठिकाणी त्यांची बालस्वरूप श्री नरसिंह सरस्वती स्वामींची मूर्ती आहे. इतर क्षेत्री स्वामींच्या पादुका आहेत. चला तर श्री गुरुक्षेत्र कारंजा लाड या ठिकाणाची, दत्त मंदिराची, जन्मस्थान, त्यांच्या वाड्याची माहिती जाणून घेऊया. श्री गुरु मंदिराची बांधणी 1934 साली ब्रह्मानंद सरस्वती महाराजांनी केली. इथे श्रींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना तसेच श्री दत्तात्रेयांच्या निर्गुण पादुकाही स्थापन करण्यात आल्या आहेत. वर्राडात कारंजा गावातील अंबाभवानी आणि माधव दाम्पत्यांच्या घरी नरहरी नावाने पुत्र रूपात श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्म झाला. अशी आख्यायिका आहे की जन्मताच नरहरी बाळाच्या मुखातून ओंकाराचा उच्चार बाहेर पडू लागला. अशा प्रकारे या नरहरीनेच दत्तात्रेयांच्या दुसऱ्या अवतारात जन्म घेतला असे मानले जाते. प्राचीन काळापासून कारंजा क्षेत्राचे महात्म्य प्रख्यात आहे. स्कंद पुराणातील पाताळखंडामध्ये कारंजा महात्म्याचा उल्लेख केला आहे. असे म्हणतात की पूर्वी कारंजा आणि या क्षेत्राच्या जवळपास ठिकाणांमध्ये पाणीच नव्हते. ऋषीमुनींना पिण्यापुरते देखील पाणी मिळत नव्हते. म्हणून ऋषी वशिष्ठांचे शिष्य करंज मुनी यांनी एक तलाव खणण्यास सुरुवात केली. इतर मुनींनीही त्यांना हातभार लावला. रेणुका देवी करंज मुनीच्या समक्ष प्रगटली. तिने करंज क्षेत्राचे यमुना महात्म्याचे वर्णन केले. त्या म्हणाल्या, गंगा व यमुना बिंदुमती कुंडात आहेत. गंगा व यमुना कुंडात गुप्त होऊन बिंदुमती म्हणजेच बेंबळा नदी या नावाने वाहते. ती काही ठिकाणी गुप्त रूपात आहे तर काही ठिकाणी प्रकट होते. यमुना महात्म्य सांगून रेणुका माता गुप्त झाली. नंतर करंज ऋषींनी जलदेवतेची प्रार्थना केली. सर्व ऋषींनी आपल्या तपश्चर्याने आणि सामर्थ्याने सर्व नद्या व तीर्थ यांचे आवाहन केले व त्यामुळे तो तलाव पाण्याने गच्च भरला. करंज ऋषींना येथे आश्रम करण्याची आज्ञा देऊन सर्व तीर्थ व नद्या आपापल्या ठिकाणी निघून गेल्या, अशी आख्यायिका आणि श्रद्धा आहे. करंज मुनींच्या कृपा प्रसादाकुळाचे गरुडापासून आपले आणि आपल्या कुळाचे संरक्षण होण्यासाठी शेषराज इथे वास्तव्यास झाले. म्हणून या करंज क्षेत्राला शेषांकित क्षेत्र असे देखील म्हटले जाते. कारंजा येथील गुरुमंदिरामध्ये दररोज सकाळी काकड आरती, पूजा, अभिषेक झाल्यावर श्रींच्या पादुकांवर गंधलेपन केले जाते. दररोज सकाळी शंखनाद होतो. त्यावेळी निर्गुण पादुकांवर अत्तर मिश्रित चंदनाचा लेप लावण्यात येतो. नंतर पादुका गाभाऱ्याच्या मध्यभागी ठेवलेल्या चौरंगावर ठेवतात. नंतर नैवेद्य दाखवून पुन्हा निर्गुण पादुका त्यांच्या जागी ठेवण्यात येतात. या ठिकाणी राहण्यासाठी भक्तनिवास आणि भोजनाची व्यवस्था उपलब्ध आहे. श्री नरसिंह सरस्वतींचे जन्मस्थान, त्यांचा वाडा आजही चांगल्या स्थितीत असून त्याच वाड्यात श्री टेंबेस्वामींना श्री नरसिंह सरस्वती स्वामींचा साक्षात्कार झाला होता. या वाड्यामध्ये आजही स्वामींचे अस्तित्व जाणवते. हे स्थान गुरुमंदिराच्या मागे आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.